गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. कामगार, शेतकरी आणि सभासद बांधवांची आस्था ही सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीलाच असते. स्वर्गीय शिवाजीराव गाडे यांनी सर्वसामान्य जनता हीच केंद्रबिंदू मानून आपल्या हयातीत काम केलं. सभासद आणि कामगारांना न्याय देण्यासाठी आता राजूभाऊ शेटे यांच्या रूपानं सर्वसामान्य व्यक्तिमत्व पुढं आलं असून कारखाना निवडणुकीत सभासदांनी त्यांना साथ द्यावी असं आवाहन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धनराज गाडे यांनी केलंय. डॉक्टर तनपुरे साखर कारखाना संचालक मंडळ निवडणुकीसाठी शेतकरी विकास मंडळाच्या प्रचारार्थ बारागाव नांदूर या ठिकाणी प्रचारसभा पार पडली. यावेळी धनराज गाडे बोलत होते. याप्रसंगी शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ शेटे, शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र लोंढे, ॲडव्होकेट भाऊसाहेब पवार यांचीही हजेरी होती. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.